डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हा, इकडे बघा.
इधर की पार्टी बहुत खतरनाक है, उधर के लोग।
हा, इकडे बघा. इकडे समोर. हो. हा, इकडे बघा समोर. ओके, समोर बघा. हा, इकडे बघा ताई. हा, इकडे बघा ताई. हा, इकडे बघा. इकडे बघा सर्वजण. हो. चला, ओके, नेक्स्ट. थोडं समोर आहे. ए, मागे सरक, सरक मागे. हा पुरा येतो अण्णा, पूर्ण येतोय. हो, मी बॅनर समोर. ए, थांबा, असं एक मिनिट घ्या मागे. सरका मागे. मागे सरका.
इथे उभं राहा.
असं मागे. ओके.
माझं नाव ॲडव्होकेट पद्मभूषण पांडुरंग परतवार. आज जे आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत ते भारतीय दलित कोब्राचा 31वा वर्धापन दिन निमित्त आपण जमलेलो आहोत आणि आज आपण मराठवाडा अध्यक्ष अशोकभाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली वह्या पुस्तकांचं वाटप तसंच अल्पोपार शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेले आहे. आणि हे जे कार्य आहे ते 31 वर्षापासून अहोरात्र आपले अशोकभाऊ बोर्डे हे करत आलेले आहेत. आणि भारतीय दलित कोब्रा जी संघटना आहे ती खरोखर गोरगरिबांसाठी जे झालेले अन्याय अत्याचार आहे ते दूर करण्यासाठी अहोरात्र आपल्या अशोकभाऊ बोर्डे तसेच सागरभाऊ बोर्डे, आनंदभाऊ बोर्डे व सर्व टीम ही अहोरात्र कार्यरत करत असतानाच शालेय विद्यार्थ्यांकडे ही त्यांचं लक्ष आहे. आणि प्रत्येक आजपर्यंत जेवढे वर्धापन दिन साजरे करण्यात आलेले आहेत ते शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी प्रत्येक वर्षी वह्या, पेन, पुस्तकाची वाटप केलेले आहे, त्यांना अल्पोपहार देण्यात आलेले आहे. या सर्व या संघटनेच्या अंतर्गत करण्यात आलेले, हे राबवण्यात आलेले उपक्रम जर बघितले तर खरंच सर्वांच्या हितासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांच्या हितासाठी हे सर्व कार्य करण्यात आलेले आहे. आणि आज मी एवढं सांगू इच्छितो की या मोठ्या प्रमाणात आज रोजी जे आहे शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचे वाटप करून त्यांचा अल्पोपहार देऊन हा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
आज भारतीय दलित कोब्रा नेते कोबराजे अँड भाई विवेक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त व भारतीय दलित कोब्रा 31वा वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज मराठवाडा विभागामध्ये भरपूर ठिकाणी शालेय साहित्य वाटप करण्यात आलेले आहे. आणि याच्यासोबत आम्ही भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीनं ठिकठिकाणी जाऊन आज 31वा वर्धापन दिनानिमित्त भरपूर ठिकाणी शाखा ओपनिंग करण्यात आलेले आहे.
शालेय मुलांना साहित्य, शालेय साहित्य वाटप किती मुलांना करण्यात आले? किती वाटप?
आज 200 ते 250 डझन वह्या पुस्तके इथे दलित कोब्रा कार्यालयापाशी वाटप करण्यात आलेले आहे.
तुम्ही आता युवा नेता म्हणून पक्ष संघटनेत वाढत आहात, तर भावी काळामध्ये काही योजना आखल्यात का? संघटना वाढवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
आता भारतीय दलित कोब्राला 31 वर्ष पूर्ण झाले. तसेच भारतीय दलित कोब्राचे मराठवाडा अध्यक्ष अशोक दादा बोर्डे यांनी 31 वर्षापासूनच गोरगरीब दलितांना अन्याय अत्याचार थांबला पाहिजे असे हर टाइम ते भूमिका घेत असतात.
आणि आता हा एक वेगळा प्रश्न असा होता का बऱ्याच आंबेडकरी संघटना आहे, परंतु ते एकमेकांमध्ये नाही आहे, त्याच्यामुळं समाजाचं नुकसान झालंय. तर तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार दलित नेत्यांना?
मी आज सर्व आंबेडकरी जनताला व कार्यकर्त्यांना एकच सांगतो, आज आपल्याला खरंच एका निळ्या झेंड्याखाली यायची फार आवश्यकता झाली आहे. तर मी आंबेडकरी जनताला व पुढाऱ्यांना व कार्यकर्त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले सर्व पक्ष बाजूला ठेवून आज एका निळ्या झेंड्याखाली येऊन सगळ्यांनी आंबेडकरी जनतेने आज आपलं काम पूर्ण केलं पाहिजे.
चालेल. आपलं नाव?
सागर बोर्डे, दलित कोबरा जिल्हा अध्यक्ष.
संघटनेचा 31वा वर्धापन दिवस आहे. त्या निमित्तानं आज शालेय साहित्य गोरगरीब मुलांना वाटप करण्यात आलेलं आहे. परत मिठाई सुद्धा वाटप करण्यात आलेली आहे. प्रत्येक शाखामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे आणि आज वर्धापन दिवसासोबतच भारतीय दलित कोब्रा संघटनेचे प्रमुख भाई कोबरा राजे यांचाही आज वाढदिवस आहे. तर त्यांना सर्व भारतीय दलित कोब्रा संघटनेतर्फे वाढदिवसाच्या आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हाताने, त्यांच्या आशीर्वादाने असेच कार्यक्रम आम्ही अजून राबवत राहणार आहे प्रत्येक वर्षी.
आपलं नाव?
मी सुनीता चव्हाण, भारतीय दलित कोब्रा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष.